नाम घेता घेता तोंड पडले गोड. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. हरिनामाचा गजर होतो माझ्या आडोआड. हरिनामाचा गजर होतो माझ्या आडोआड. तुकारामाना कीर्तन केलं डोंगर कोरून. तुकारामाना कीर्तन केलं डोंगर कोरून. जिजाबाईना वायल्या भाकरी डोईवर घेऊन. जिजाबाईना वायल्या भाकरी डोईवर घेऊन. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. हरिनामाचा गजर होतो न माझ्या आडोआड. हरिनामाचा गजर होतो न माझ्या आडोआड. तुकारामाच्या दारीन तुळस हिरवी गार. तुकारामाच्या दारीन तुळस हिरवी गार. पाणी घालू घालून जिजा झाली शेजेर. पाणी घालू घालून जिजा झाली शेजेर. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. हरिनामाचा गजर होतो माझ्या आडोआड. हरिनामाचा गजर होतो ना माझ्या आडोआड. तुकारामाच्या घरी ना अन्न नव्हतं कणभर. तुकारामाच्या घरी ना अन्न नव्हतं कणभर. आपला सांभाळ करणार इटलं शावकार. आपला सांभाळ करणार इटलं शावकार. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. हरिनामाचा गजर होतो माझ्या आडोआड. हरिनामाचा गजर होतो माझ्या आडोआड. तुकाराम स्वामी म्हणे तू साधा तू बाळा. तुकाराम स्वामी म्हणे तू साधा तू बाळा. आपला सांभाळ करणार इटल सावळा. आपला सांभाळ करणार इटल सावळा. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. विठ्ठल नाम घेता घेता तोंड पडले गोड. हरिनामाचा गजर होतो ना माझ्या आडोआड. हरिनामाचा गजर होतो ना माझ्या आडोआड. पंढरनाथ भगवान की जय.